विधानसभा निवडणुकीनंतर ओबीसी आरक्षणाला धोका, प्रकाश आंबेडकरांना वाटते भीती, जरांगेंच्या मागण्यांनाही केला विरोध. येत्या विधानसभा निवडणुकीनंतर ओबीसी आरक्षण धोक्यात येणार असल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी केलेला आहे. दरम्यान मविआच्या नेत्यांनी आरक्षणासंदर्भातील भूमिका मांडली, त्यावर प्रकाश आंबेडकरांनी संशय व्यक्त केला आहे. पंचावन्न लाख कुणबी प्रमाणपत्र वाटप आणि सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीला विरोध असल्याचं प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट केलंय. ते बीडमध्ये बोलत होते. प्रकाश आंबेडकर म्हणाले, शरद पवारांसारख्या व्यक्तिमत्वाने विधानसभेत आम्ही दोनशे पंचवीस आमदार आणणार असं म्हटलं आहे. लोकसभेचे त्यांचे आणि महाविकास आघाडीचे वागणं बघितल्यानंतर ते मराठा समाजाशिवाय दुसरं कोणाला मानणार नाहीत अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ओबीसींची जी मागणी जातनिहाय जनगणनेची तीच पद्धत वापरण्यात येईल. विधानसभेमध्ये दुसरा ठराव मंजूर केला जाईल की जनगणनेची आकडेवारी आल्यानंतर आपण याची अंमलबजावणी करतो, तोपर्यंत स्थगिती देण्यात आलेली आहे. एकदा विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये असा ठराव मंजूर झाला की मग आपल्याला कोर्टात जाता येत नाही अशी परिस्थिती, तेव्हा तो मार्ग विधानसभेनंतर अवलंबतील. या संदर्भात त्यांच्या बैठका देखील झाल्याची माहिती आहे. हा ठराव होऊ द्यायचा नसेल तर ओबीसी समाजाने किमान शंभर आमदार विधानसभेत पाठवावेत.
या लोकसभेमध्ये एकतीस जे कुणबी मराठा उमेदवार उभे आलेले आहेत, निवडून आलेले आहेत, सोशल मीडियावरती ते एकमेकांचे नातेवाईक कसे आहेत याची पुरी कुंडली आली होती, पूर्ण कुंडली आली होती की हे एकशे हे जे एकतीस आहेत हे एकमेकांचे नातेवाईक आहेत. आणि म्हणून आम्ही असताना वारंवार जरांगे पाटील यांना असताना म्हणतोय, आपण जी घोषणा केलेली आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याची ती अंमलात आणा आणि गरीब मराठ्याला जे आहे ते उमेदवारी देऊन एकदा तुम्ही मोकळे व्हा. का त्यांना हे पक्ष देतच नाही, उमेदवारी दिली नाही तर निवडून कुठे येणार? आम्ही इथे जे आहे ते इथला असणारा O B C, S C, S T, V J N T जे आहेत आणि आदिवासी जो आहे त्याची काळजी आम्ही असताना या ठिकाणी करतो. त्याची काळजी जी आहे ती आम्ही असताना या ठिकाणी करतो. मित्रो, एक नवीन फंड आता सुरुवात झाला आहे. ओबीसीचं आरक्षण धोक्यात आणायचं आहे तर ते लोक ते विधानसभेच्या अगोदर येणार नाही.
ते विधानसभेच्या निव निवडणुकीच्या निव नंतर येणार आहे. ते विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर येणार आहे, कारण का विधानसभा हे वापरलं जाणार आहे हे आपण लक्षात घ्या. विधानसभा ही वापरल्या जाणार आहे. शरद पवार काय म्हणाले, दोनशे पंचवीस समाजाचे आमदार आणायचे. त्यांनी त्यांनी महाविकास आघाडी म्हटली असती तर आपण समजू शकलो असतो की पक्षाचे समाजाचे आणायचे आहेत, म्हणजे रस्ता मोकळा झाला. उद्या हे जर दोनशे पंचवीस आले तर ओबीसीचं आरक्षण संपलं म्हणून समजा ओबीसीने लढण्यात काही अर्थ नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.